शेतकरी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यासाठी हवामान अंदाज आहे. कोणी तुम्हाला काही सांगत असेल की लानिना कंडिशन आहे किंवा I O D positive आहे, या गोष्टीकडे तुम्ही बिलकुल लक्ष देऊ नका, कारण I O D very positive नाही आहे आणि लानिना कंडिशन अजूनपर्यंत बनलेली नाही आहे. यवतमाळ जिल्ह्यात प्री मान्सूनचा पाऊस अजूनपर्यंत फार जास्त झाला नाही, आता होणार. ठीक आहे, एक दोन पाऊस आपल्याला चांगले पाहायला मिळणार प्री मान्सूनचे. आता पेरणी कोणी करायची आहे तर ओलिताचे जे शेतकरी आहे ज्यांच्याकडे बावीस तारखेपर्यंत पाण्याची उपलब्धता आहे, अशा शेतकऱ्यांनी स्वतःचे निर्णय घ्या. पाणी चांगलं पडलं तर तुम्ही पेरणी करू शकता, पण कोरडवाहू शेतकऱ्यांनी विशेषतः लक्ष द्या. आपण अकरा ते पंधरा तारखेच्या दरम्यान त्या तारखा ठरवू, जेणेकरून पहिल्या टप्प्यातच आपल्या पेरण्या सक्सेस झाल्या पाहिजे. ठीक आहे, प्रयत्न करू जास्तीत जास्त पेरण्या सक्सेस करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून शेतकरी दुबार पेरणीला बळी पडला नाही पाहिजे. ठीक आहे, कारण सचिन सर सांगतात की पहिली पेरणी जर जमली तरच शेतकऱ्याची उत्पन्नात चांगली वाढ होऊ शकते. मला त्यातलं फार नॉलेज नाही, सचिन सर हे वारंवार सांगत आहे. सचिन इंगोले साहेबांचे तुम्ही व्हिडिओ बघत जा, त्याच्यातून तुम्हाला फार चांगलं नॉलेज मिळते. माझं नाव प्रकाश कमानकर आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी विशेष तारीख देण्यात येईल, ही गोष्ट लक्षात घ्या. Agri Power नावाचं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, आणि Agri Power नावाचं फेसबुक पेजसुद्धा आहे. धन्यवाद.